विद्यार्थ्यांनो, जर लक्षात घ्या, मुंबई उच्च न्यायालयाचा आपला जर फॉर्म भरायचा राहून गेला असेल, कारण की त्यांनी जी पहिली मुदतवाढ दिली होती ती 8 जानेवारीपर्यंत दिली होती. आता ती मुदत वाढून आता 16 जानेवारी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. कोणकोणत्या पोस्ट आहेत? Stenographer lower grade, stenographer higher grade, clerk, staff, driver, peon, हमाल, फराश या सर्वांसाठी तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही 16 जानेवारीपर्यंत या ठिकाणी फॉर्म भरू शकता. आणि लक्षात घ्या, परीक्षेचा जर तयारी करायची असेल तर आपल्याकडे मुंबई उच्च न्यायालयाचे 15,000+ प्रश्न आहे. MCQ स्वरूपात तुम्हाला मटेरियल भेटेल. याची जी प्राईस आहे ती आहे 299. यामध्ये 300+ ऑनलाईन टेस्ट देखील तुम्हाला भेटणार आहे. जेवढ्याही ऑनलाईन टेस्ट आहेत त्यामध्ये मल्टिपल अटेम्प्ट आणि टायमर आम्ही प्रोव्हाइड केला आहे. जर आपल्याला हा कोर्स पाहिजे असेल तर ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि कोर्स परचेस करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. तसेच लक्षात घ्या, जर आपल्याला चालू घडामोडींची तयारी करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हिडिओ दिला आहे, जानेवारी ते डिसेंबर 2025पर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी त्या ठिकाणी आपण कव्हर केल्या आहेत. तो व्हिडिओ तुम्ही लगेचच जाऊन बघू शकता आणि ते जे चॅनल आहे त्याला देखील तुम्ही सबस्क्राईब करू शकता, ज्यावर आपण डेली चालू घडामोडींची तयारी करून घेत असतो. डेली सकाळी 9 वाजता सामान्य आपला व्हिडिओ येत असतो. तो जर बघायचा असेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करायचं आहे.